संपूर्ण जगामध्ये जून 21 हा योग दिन म्हणून साजरा केला जातो. शारीरिक आणि मानसिक आरोग्याला प्रोत्साहन देण्यासाठी हा दिवस साजरा केला जात असून जागतिक पातळीवरती जून 21 हा दिवस योग दिन म्हणून साजरा होत असला तरी आपले आरोग्य संतुलित राहण्यासाठी मात्र अनेक जण सातत्यपूर्ण योगाचा सराव करीत प्रत्येक दिवस हा योग दिन म्हणून साजरा करीत असलेले पाहायला मिळते. शारीरिक आरोग्य जपण्यासाठी आणि शरीर संतुलन व्यवस्थित ठेवण्यासाठी अंगवळणी पडलेल्या सवयींना जोपासण्याचे काम या योगाच्या माध्यमातून होत असून शारीरिक आणि मानसिक दृष्ट्या याचे अनेक फायदे देखील आहेत. धावत्या युगात जगासोबत चालण्यासाठी किंवा जगासमोर आपला टिकाव राहण्यासाठी हल्ली मनुष्याकडे वेळ राहिलेला नाही. मात्र याच घाईगडबडीच्या काळात मुलांचे शिक्षण, त्यांचे आरोग्य, घरातील कामे आवरल्यानंतर वेळात वेळ काढून बहुतांशी महिला यांनी योगा प्रॅक्टिस करण्याकडे भर दिला. रायगड जिल्ह्यातील रोहा तालुक्यात अनिकेत भाई तटकरे यांच्या मार्गदर्शनाखाली वरधाई ट्रस्ट मार्फत ग्रामपंचायत रोठ खुर्द आणि द योगा सामाजिक संस्था यांच्या संयुक्त विद्यमानाने मागील 6 महिन्यांपासून योगा क्लासेस सुरू करण्यात आले असून शारीरिकदृष्ट्या संतुलित राहण्यासाठी या उपक्रमाला महिलांनी चांगला प्रतिसाद दिला. योगा प्रॅक्टिससाठी नियमितपणे 70 ते 75 महिलांची हजेरी असून आज 21 जून 2025 रोजी वरधारी ट्रस्ट, ग्रामपंचायत रोठ खुर्द आणि द योगा सामाजिक संस्था यांच्या संयुक्त विद्यमानाने ग्रामपंचायत रोठ खुर्दच्या सरपंच गीता जनार्दन मोरे तसेच ग्रामपंचायतचे सर्व सदस्य यांच्या उपस्थितीत योग दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला असून यावेळी या ठिकाणी मोठ्या संख्येने महिला उपस्थित होत्या. यावेळी महिलांकडून अनेक वेगवेगळ्या प्रात्यक्षिकांचे सादरीकरण करण्यात आले. रायगड जिल्ह्यातील प्रसिद्ध योग प्रशिक्षक विभावरी चोरगे यांनी उपस्थित महिलांना मार्गदर्शन करीत योगाचे फायदे लक्षात आणून दिले. यावेळी उपस्थित महिलांपैकी करुणा बोरेकर आणि ग्रामपंचायत सदस्या सुनीता मोरे यांनी योगा प्रॅक्टिसच्या माध्यमातून आपल्याला आलेले अनुभव आणि फायदे बोलून दाखवले. अशा प्रकारच्या नवनवीन व्हिडिओ आणि चालू घडामोडी पाहण्यासाठी TV 7 Marathi Maharashtra news या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.